सोलापूरच्या मार्केट यार्ड भागात युवकाचा संशयास्पद मृत्यू, अपघात नसून घातपात. सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये एका ॲग्रो कंपनीचे बांधकामाच्या ठिकाणी काम करणाऱ्या तरुणाचा संशयास्पद मृत्यू झालाय. सिव्हिल हॉस्पिटलमध्ये नातेवाईक आणि ग्रामस्थांनी आंदोलन सुरू केलं आहे. हा अपघात नसून घातपात असल्याचा आरोप होत असून संबंधितावर गुन्हे दाखल करण्याची मागणी करण्यात आली आहे. प्रशांत पंडित बिराजदार, वयवर्ष बत्तीस, राहणार मुस्ती, तालुका दक्षिण सोलापूर असे मरण पावलेल्या तरुणाचे नाव आहे. तो मागील काही दिवसापासून मार्केट यार्ड परिसरात एका ॲग्रो कंपनीच्या सुरू असलेल्या बांधकामाच्या ठिकाणी सेंटरिंगवर कामाला जात होता. सोमवारी सायंकाळच्या सुमारास अचानक त्याचा मृत्यू झाला. नातेवाईकांना समजल्यानंतर ते बांधकामाच्या ठिकाणी काम करताना पडून मेल्याचे सांगण्यात आले. जेव्हा पोलिसांनी मृतदेह शासकीय रुग्णालयात शवविच्छेदनासाठी आणला तेव्हा त्याच्या अंगावर बऱ्याच ठिकाणी मारहाण केल्याची वण दिसून आले. त्यामुळे सकाळच्या सुमारास सिव्हिल हॉस्पिटलमध्ये माजी सभापती भीमाशंकर जमादार यांच्यासह गावातील नागरिक, मयत तरुणाचे वडील पंडित बिराजदार हे सर्व ठिय्या आंदोलन करीत आहेत. बांधकाम कॉन्ट्रॅक्टर यांच्या सांगण्यावरून प्रशांत बिराजदार याचा मृत्यू पडून झाल्याचे सांगितले जात आहे, परंतु त्याच्या पाठीवर, पोटावर, गळ्याला असलेले मारहाणीचे वण यावरून त्याचा घातपात झाल्याचा संशय नातेवाईक व तसेच ग्रामस्थ व्यक्त करीत आहेत. संबंधित कॉन्ट्रॅक्टरवर तसेच व त्या ठिकाणी काम करणाऱ्या कामगारांची चौकशी करून पोलिसांनी गुन्हा दाखल करावा अशी मागणी भीमाशंकर जमादार यांनी केली आहे.
मी भीमाशंकर जमादार. प्रशांत बिराजदार हे माझ्या मित्राचा मुलगा. काल मला तसं पाच वाजता समजलं असं असं झालं, ॲक्सिडेंट झालं आहे म्हणून. मग मी दोन तीन ठिकाणी फोन करून चौकशी केलं. त्यांच्या वडिलाला फोन केला, परत ते माझे सहकारी मित्र देवराज बिराजदार यांना ते फोन करून हे केलं. ते मला सांगितले की असं असं झालेलं आहे. तर आम्ही ते बॉडी बघितलं. एका त्यांच्या मिसेसला ते सांगितले ते दोन फुटावरनं पडलं आहे, त्यांच्या मेवणीला सांगितले ते दहा फुटावरनं पडलं आहे, आणि बऱ्याच लोकाला सांगितले की ते जाताना पडलं आहे, उभारल्या ठिकाणी पडलं आहे. हे असं अनेक ते वेगळे वेगळे भाषा बोलल्यामुळं आणि त्यांच्या अंगावर पण खुणा आहेत. पडल्यानंतर माणसाला एका ठिकाणी लागतं आहे का मोटरसायकलवर पडल्यानंतर खरकटत जात आहे, पण उभारलेलं माणूस पडल्या ठिका पडल्यानंतर एका ठिकाणी कुठं तर लागतं आहे. तर हे सगळे गोष्टी संशयास्पद आहेत. म्हणून आमच्या गावच्या त्या कार्यकर्त्याला, त्या पोराला, त्याच्या लहान मुल एकच मुलगा आहे लहान एक वर्षाचं, तर त्याला न्याय मिळवून मिळण्यासाठी आम्ही सगळे ग्रामस्थ आहेत, ते सरपंच आहेत आणि सगळे ग्रामपंचायत सदस्य आहेत, ते डेप्युटी सरपंच आहे, अनेक लोक गा ग्रामस्थ आमचे सगळे त्या लो पोराला न्याय मिळवण्यासाठी आम्ही आंदोलनाला बसलेलो आहे. तर.
माझ्या नवऱ्याला मी फोन केले ते दुपारी जेवायला आले नाहीत म्हणून मालकाला. त्यांनी म्हणले इथंच नाश्ता केलेत, फोन दे म्हणल्यावर दिले नाहीत. मी मला वाटलं संध्याकाळी येतात म्हणून मी मला पण अर्जंट होतं म्हणून मी गप बसले. परत संध्याकाळी पाच साडेपाच वाजता फोन लावलेत त्यांनी, तुमचे मिस्टर भिंतीवरून खाली पडले, त्यांना डोक्याला लागलं मार लागले म्हणून सांगितलेत. मी म्हणले कुठं आहेत हॉस्पिटलमध्ये म्हणल्यावर ते हॉस्पिटलचं नाव सांगितलेत. मला माहीत नाही, तुम्हीच या म्हणल्यावर एकदा तिथं गेल्यावर म्हणलेत करंट लागले म्हणून, करंट लागले असं म्हणले. मग मला फोनमध्ये काय म्हणले तर दो भिंतीवरून पडले म्हणून सांगितलेत. परत.
दुदगे, उमरगा तालुका, माजी सरपंच, उपसरपंच. मग आमचे पाहुण्याचे फोन आले मला साडेपाच वाजता, असं असं झालं, तुझे भाचीचे मालक एक्सपायर झाले म्हणले. कसं झालं म्हणलं मला माहीत नाही म्हणले. मग मी तिथून निघून आलो इथं इथं यशोधरा दवाखान्यात आलो, मध्ये होते ते डेड बॉडी, आम्हाला कोणालाही मध्ये सोडलं नाही. मग आम्ही बाहेरच बसलो. मग डिपार्टमेंटला प्रयत्न केलं, डिपार्टमेंट आले नंतर येऊन इथं सिव्हिलला ॲडमिट केले. सिव्हिलमध्ये नेऊन टाकलं तर आम्ही फोटोसुद्धा ते डिपार्टमेंट काढला नाही, आम्ही स्वतःहून फोटो काढलो. डिपार्टमेंटला दहा वेळा सांगितलो मी, फोटो काढून घ्या साहेब, ते व्यवस्थित पंचनामा करा म्हणलो. मग आम्ही उस्मानाला खासदार साहेबाला फोन लावलो, खासदार साहेबाचा फोन आल्यावर पळापळी करू लागले ते लोक, खालचे लोक. मग त्यासाठी त्याला आणि डोक्यावर मार आहे, डोळ्यावर मार आहे, पाठीमागं मा वार आहे, हातावरच खरचटले, पायाला खरचटले व्यवस्थित. त्याचे मार म्हणलं तर लोखंडीचा मार आहे, छातीवर गळ्या असं हे सगळं गळा खून आहे, फाशी दिल्यासारखं. दोन तीन आमच्याकडे सगळं फोटो आहे व्यवस्थित. आणि या कोण केले त्यांची सखोल चौकशी व्हायला पाहिजे, नाहीतर आम्ही जोपर्यंत डेड बॉडीसुद्धा घरला घेऊन जाणार नाही. आम्ही न्याय मिळाल्याशिवाय आम्ही डेड बॉडी घरला घेऊन जाणार नाही. ते बाच्ची आहे, माझं सक्क बाच्ची आहे, तो माझा मामा आहे. त्याबद्दल आ
मयत झालेल्यांचं नाव काय?
प्रशांत बिराजदार,
वय किती?
प्रशांत बिराजदार मुस्ती.
मुस्ती आमच्या गावातील प्रशांत बिराजदार याचा कामाच्या स्थळी अपघात झाला असं मला संध्याकाळी साडेसहा वाजता गावाकडून फोन आला ना, मी हॉस्पिटलला गेलो संध्याकाळी सात साडेसात वाजता. तर तिथं समजलं की कामावरून पडून डोक्याला मार लागून त्यांना जागेवरच मृत्यू झाला आहे आणि ते साईडचे मालक तिथं येऊन हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलेत. आणि त्यावेळेस आम्ही बघितलं तर बॉडीला फक्त नाकातून डोळ्यातून रक्त येतो. आणि रात्री दहा साडेदहा वाजता पोलीस आले. पोलीस आल्यानंतर आम्ही सिव्हिल हॉस्पिटलला त्याला आणलं आणि इथं सगळे कपडे इकडे काढून चेक केलं तर त्याच्या पूर्ण अंगावर पुढं मागं सगळ्या बाजूला जखमा दिसले. पडले तर एका जागेला डोक्याला तर लागते, हाताला तर कुठं तर एखाद्या, पण पूर्ण अंग सगळीकडे जखमा होतं. त्यामुळं हा घातपात आहे का अपघात अपघात आहे यामुळं आम्हाला संशय आहे. त्यामुळं आम्ही सर्व ग्रामस्थ इथं आंदोलन बसलं आणि हे घातपात आहे का अपघात आहे याची पोलीस खात्याने सखोल चौकशी करून या बिराजदार कुटुंबातील आमचे बंधू पंडित बिराजदार यांतला एकुलता एक मुलगा, कमवता मुलगा एकटाच आहे. बाकी सगळे घरात बसून खाणार आहेत. त्यांच्या कुटुंबाला न्याय मिळाला पाहिजे, त्यामुळे आम्ही ग्रामस्थांनी इथं आंदोलन बसलं आहे आणि ज्यात जे कोणी दोषी आहे त्याला कठोर शासन व्हावे असे आम्ही ग्रामस्थांतर्फे मागणी करतो.
बोला.
एकच मुलगा होता.
हां.
पण हां, पंडित धानप्पा बिराजदार माझा मुलगा. तिने कामाला जात होता, कामाच्या जागेत त्याला मारलेत, त्याला खून केलेत.
तुम्हाला कसं कळा कळालं?
मग हां, काय ग हे आहे ते खड्डे मोबाईलमध्ये आहे ते सगळे खड्डे मारलेले हे ते सगळे.
तुम्हाला कसं कळालं? बरं, आता तुम्हाला काय वाटतंय?
मा मागणी त्याचा न्याय मिळवून द्यायला पाहिजे ना.
मागणी काय तुमची?
हां, मा माझा मुलगा गेला, तिचा पण पोरगा आहे लहान.
क- काय काम करत होते मामा ते? कशाचं काम करत होते?
सेंटरिंग सेंटरिंग म्हण मला बी ते माहीत नाही काम करायचं. मी बाजूला मी हां ॲग्रोमध्ये ॲग्रोमध्ये म्हण ॲग्रोमध्ये.
कुठं कुठं गेले होते कामाला? कुठं गेले होते? कुठं कामाला गेले होते? सोलापूर.
BANDHUPREM NEWS चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.